समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील परमपूज्य यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टची विशेष सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभागृहात नुकतीच संपन्न झाली. या सभेमध्ये विविध विषयांवर खडाजंगी चर्चा झाली. या चर्चेतून जुन्या नव्या संचालकांना मेळ करून विश्वस्त मंडळाची मजबूत पुनर्बांधणी करण्याचा निर्धार सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी मंदिराचे रखडलेले काम, शासकीय आरोग्य केंद्र, पाणीपुरवठा योजना यासाठी जागा उपलब्ध करून देणं, विश्वस्त मंडळातील सदस्यांचा समन्वय तसेच भक्तांना चांगली वागणूक देण्याच्या मुद्द्यावरून जोरदार चर्चा झाली. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती प्राध्यापक एस पी देशमुख, माजी सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, प्रतापराव देशमुख, पैलवान रणजित देशमुख, धनंजय क्षीरसागर, डॉक्टर रविकांत जगदाळे, ॲडव्होकेट सोमनाथ भरमगुंडे, विठ्ठल देशमुख, सोमनाथ देशमुख, अनिरुद्ध लावंगरे, सुधीर पाटोळे, सोमनाथ साठे, कल्याण देशमुख, बबनराव देशमुख आदींनी चर्चेत सहभाग घेत काही विश्वस्तांवर प्रश्नांची सरबत्ती केली. ट्रस्टच्या वतीनं नंदकुमार गोडसे, डॉक्टर सचिन भोसले यांनी उत्तरे दिली. त्यानंतर काम करणं शक्य नसेल त्या विश्वस्तांनी पदाचा त्याग करावा, तसेच रिक्त जागेवर नवीन उत्साही लोकांना संधी देण्याबाबत सर्वांचं एकमत झालं. सचिव गजानन कुंभार यांनी अहवाल वाचन केले. सभेस खजिनदार कुमार शेटे, विश्वस्त राजू काका देशमुख, बाबुराव माने, बापूराव शेटे, दीपचंद भोसले, उद्योजक जनार्दन मोरे, संजय शेठ बागल, माजी सरपंच शहाजी देशमुख, राजेंद्र देशमुख, चंद्रसेन देशमुख, अमरसिंह देशमुख, अंकुश पांडोळे, उत्तमराव कदम, गुरुप्रसाद गोसावी, सुदाम महामुनी, संतोष पाटोळे, नारायण आवळे, संतोष भंडारी, सुमित सुतार आदींसह शेकडो ग्रामस्थ, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वास नाही. कित्येक ठिकाणी ट्रस्ट आहेत, सेवागिरी महाराजांचे ट्रस्ट आहे, कित्येक ठिकाणी ट्रस्ट आहेत, आपण बघतो. सिद्धेश्वर कुरोलीतला एकही माणूस आजपर्यंत इथं येऊन कधी तुम्हाला साध्या खडी साखरे सुद्धा हिशोब मागितलेला नाही. हा विषय महत्वाचा आहे. ग्रामस्थ म्हणून किंवा भक्त म्हणून माझे फक्त एकच आपल्याला प्रश्न आहे की यशवंत बाबांची मूळ घटना काय होती ट्रस्टची, त्यात तुम्ही काय बदल केले का किंवा अनुषंगानं काय करण्यात आले का? ग्रामस्थ कुरोली असं होतं, नंतर भक्त असं काय झालंय का, तो एक विषय कळावा. दुसरा विषय, इथे जे काही उपक्रम पहिले सुरू होते, म्हणजे पहिले जी काय कमिटी होती, तुमची बॉडी होती, गावातल्या कित्येक जणांना माहित नाही की ट्रस्ट, आश्रम ट्रस्ट आणि देवस्थानचं ट्रस्ट हे वेगवेगळं आहे, हे कित्येक जणांना माहिती नाही. आता मिटिंगचा ज्यावेळेला वापर झाला तेव्हापासून लोकांना माहिती झालंय. तुमचे काय वाद असतील त्याविषयी आम्हाला शून्य देणं घेणं आहे. आम्हाला फक्त एकच पाहिजे की तुमच्याकडून जे काम सुरू आहे ते सुरळीत व्हावं. आज धर्मादायांनी तुम्हाला क्लास टाकल्यामुळे तुम्ही मिटिंग घेतली, ह्याच्या मागे मिटिंग तुम्ही कधीही घेतलेली नाही, ही मुळात तुमची पहिली चूक आहे.
ऐका, आणि जर तुम्हाला आज निवडच करायची तर इथं किती सभासद मला दाखवा. पाचशे एकोणचाळीस किंवा पाचशे एकोणसत्तर पैकी किती लोक असावीत निवडीला? ऐका एक मिनिट, ह्याचा मला पहिला नियम सांगा उपाध्यक्ष, तुम्ही पहिला सांगा. दुसरा विषय की उपक्रमात तुम्ही काय करणार हे त्याचं उत्तर द्या. ज्या वेळेला नंदुबाई आपले बोलणं झालं, राजू काकांनी मागच्या सव्वीस जानेवारीला एक ठराव केला गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी. तो ठराव ग्रामसभेत झालता, सव्वीस जानेवारीला झालता, राष्ट्रीय सण होता. तो ठराव मी झेडपीला पाठवला, आम्ही ह्याला पाठवला, शासनाला पाठवला. नंतर तुमच्यात मतभेद झाले म्हणून तो ठराव मंजूर नामंजूर करणं म्हणजे मला चुकीच्या शब्दावर जायचं नाही, पण गाव म्हणून ह्या गावाला काय किंमत आहे का नाही? तुम्ही जागा द्या देऊ नका, आम्ही जागा पदरची देऊ. पण जी चॅटिंग आहे माझ्याकडे डॉक्टरांचं आत्ता सुद्धा की अशी आमच्याकडे चर्चा झाली नाही, मग चर्चा झाली नव्हती. नंदुभाई तुमचं माझं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे.
काय म्हणणं आहे, गावचा विकास व्हावा आणि त्या विकासात महाराजांनी तुम्ही काहीतरी म्हणजे तुम्हाला नेमलंय म्हणजे महाराजांनी तुम्ही हे आहे, तुमच्या मार्फत महाराजांचं काम होणार आहे. तेव्हा तुम्ही पहिले मतभेद विसरा, विसरत नसेल, ज्याला जमत नसेल त्याने बाजूला व्हा, इतरांना संधी द्या. आणि तुमचं एकमत झालं तर आमचं काय म्हणणं नाही. आणि ठामपणे तुम्ही काय करा म्हणता, हा देवस्थानचा का आश्रमाचा हिताचा निर्णय घ्या. मी दबाव टाकला म्हणून निर्णय कुठला घेऊ नका. जो हित असेल आश्रमाचं आणि देवाचं त्या त्याचा त्याच्याशी तुम्ही काळ राहावा.
कॉर्डलेस द्या त्यांना. हॅलो यशवंत जयवंतो.
तुम्हाला सांगतो, जागा खरेदी केली, बरोबर असू दे की जागा खरेदी केली. मला सांगा, इतकं हे मोठं रान आहे, बाबांनी इतक्या मोठ्या हापशा काढल्या, सगळं काढलं, हा सार्वजनिक विषय उपक्रम आहे, झाडं आपण लावली गेली पाहिजे, ती जमीन खरेदी केली. त्याच्याबरोबर तुम्हाला तो सगळ्यात महत्वाचा विषय होता की आज जर तुम्ही इथं वृक्ष लागवड केली असती, शिंगणापूर सारख्या ठिकाणी हजार हजार तुम्हाला सांगतो वडाची झाडं तुम्हाला लावली गेलीत, आत्ता सुद्धा लावले गेले इतक्या ह्या ठिकाणी तर पाण्याचा उद्भव केलाय तुम्ही, तिकडून पाणी आणलंय. जर तुम्हाला सांगतो तुमच्या ट्रस्ट बद्दल कुणालाही आक्षेप नाही, पण ट्रस्टनं जर तुम्हाला सांगतो भक्तांना आणि इतर माणसांच्या जर सूचना तुम्ही जर ऐकल्या नाही, त्या त्यांना वेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली, त्या पदावर जाऊन काम करायची कुणाची भावना नाही, त्या पदावर गेलं पाहिजे हा अजिबात विषय नाही. ही तर सगळी जर अशा पद्धतीची परिस्थिती असती तर सिद्धेश्वर कुरोलीमधले सगळे इथं ग्रामस्थ आले असते मला पदावर जायचे. ही ही भक्तांची भूमी आहे, ही तर तुम्हाला सांगतो सगळी भावनिक माणसं आहेत, त्यामुळं तुम्ही कोण पदावर आहे आणि कुणाला जायचंय हा विषय येत नाही. ज्या वेळेला तुम्हाला सांगतो सार्वजनिक विषय, आरोग्य आरोग्य विभागाचा विषय होता, दवाखान्याचा विषय होता.
ज्यावेळेला बातमी आली, आपण ग्रामसभेचा ठराव घेतला, गावातल्या लोकांना असं वाटलं की ट्रस्ट आपल्याला विरोधात आहे, पण बाबांनी जे काही इथं सुरू केलं होतं, दवाखाना चालू केला, बाबांनी गोशाळा आहे, बाबांनी शाळा चालू केली, हे बाबांनी इथं चालू केलेली प्रत्येक गोष्ट चालू करायची आहे. आता सध्या अशी परिस्थिती आहे, जे बाबा भक्त आहे, अगदी माझा वैयक्तिकच भाचा तुम्हाला सांगतो, वैयक्तिक भाचा हा बाबा भक्त आहे, तो आर म्हणजे आज तो पी जी आहे, म्हणजे तो डॉक्टर एवढा मोठा आहे, हे डॉक्टर बाबांनी केलेले आहे. आणि हे डॉक्टर आपल्याला इथं कुरोली देवस्थानमध्ये जसं एक मिनिट गोंदवलेला जसं चालू आहे तशा पद्धतीनं आपलं इथं चालू करायचं आहे, हे कल्पना आहे. एक मिनिट ऐकून घ्या बरं का, बोलू नका आपसात. फक्त एकच गैरसमज आपल्या गावकऱ्यांचा झाला आणि मी एकदम मला वाटतं काकांच्या तिथं त्या गोष्टी बोललो, गैरसमज असा झाला की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये ठराव असा करा, जागा आपण देऊ, फक्त तेवढाच अधिकार ट्रस्टला बी राहावा, ही विनंती आम्ही केली होती बरं का. मी ऐकून घ्या, हे तोंडी बोलणं झालं, आपण असं करण्यापेक्षा असं तुम्ही करा की आम्ही जागा देतो पण तेवढा अधिकार ग्राम कुरोली गावचा आहे, तेवढाच अधिकार ट्रस्टचा राहावा. का ट्रस्टचा ठेवायचा होता? ट्रस्टची जागा द्यायची होती, पण ट्रस्टला असणारे फॅसिलिटी आणि असणारे डॉक्टर जे आहेत बाबा भक्त यांना सेवा करायसाठी आपण हा तुमच्याशी केलेली चर्चा आहे. तो एक गैरसमज काढा, आजही आपण त्या पद्धतीने करून टाकू, त्याबद्दल कुठला फक्त दोघाला अधिकार समान द्यावा, म्हणजे ट्रस्टला सुद्धा त्याच्यात काय दुरुस्ती करता आली तर आप-, आपणही शासकीय प्रमाणच मोफत करणार आहे, आपण काय त्याची फी घेणार नाही. आजही तशीच सेवा आहे, भविष्यात हा गोष्ट जी आहे डॉक्टर, ह्या गोष्टीत अजूनही आम्ही तुम्हाला सहमत आहे. ह्याच्यात चुकी कोणाची नाही, ट्रस्ट मंडळीची पण नाहीये. मी वैयक्तिक घेतलेला निर्णय मागच्या मीटिंगला, कारण ट्रस्ट बदलल्याशिवाय सुराला काही लागणार नाही म्हणून हा घेतलेला निर्णय आहे. ऐकून घ्या, जाणून घ्या, हे का झालंय सांगतो. जर शेगावला तुम्हाला का जायला पाठवलं होतं, तिथं गेल्यानंतर जी नम्रता आहे हे माहित नव्हतं मला. आल्यानंतर मग ट्रस्टीना सांगितलं तिथं हत्ती पैसे गोळा करतो, ते कसं काय ते सगळं तिथलं सांगितलं, पण मूळ काय आहे कुणी काय सांगितलं नाही. माझी आई फार आजारी पडली, तिला देव
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.